सर, गेल्या अ, काही दिवसापासून गाऊन गँगनंतर बनियन पॅन्ट गँगने मोठं धुमाकूळ मालेगाव घातलं आहे. तुम्ही आज रात्रीची गस्त देखील घालतात, काय सांगाल?
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
तो एक दीडच्या सुमारास येत आहे, दोन अडीच वाजेपर्यंत थांबतात आणि निघून जातात. त्याच्यानंतर आता दोन तीन गोष्टी पॅरलली असं करायचे की एक टीम आपण नव्या बस स्टँडवरती पाठवायची, तिथे त्या रिक्षावाल्यांना तुम्ही जरा भेटा, असे कोण आलेत की काय आता रात्रीच्या जे असतील ड्युटीवाले त्यांना प्रत्येकाला विचारा, असं कोणाला तुम्ही काल घेऊन मानवाड चौकले की तिथं म्हणा किंवा परवा दिवशी टेहरीला सोडलेलं आहे का, तिथे तुम्हाला काहीतरी इनपुट भेटेल. दुसरी गोष्ट इकडचे तुम्ही जे म्हणताय कन्स्ट्रक्शनचे लेबर आहेत तर तिथं डायरेक्ट जाऊ आता थोड्या वेळ चेक करू, त्यांचं कॉल इन करू, सगळे लोक आहेत की नाही. तिथं लागलं तर रात्री फोटो काढायला चालू करू, जर नसले तर उद्या.
संजय नामदेव महाले.
हां.
ते आत्ता मंगलमूर्ती नगरमध्ये आहोत.
अच्छा, आपण काय विषय?
आम्ही रात्रीचे दोन याच्यासाठी वाजताय. आमच्या इकडे सात आठ दिवसापासून मंगलमूर्ती, स्वप्नपूर्ती, अंबिकानगर व कॉलेजचा परिसर व विकासनगर या भागामध्ये चोऱ्या होत होत्या. आम्ही छावणी पोलीस स्टेशन इथे कंप्लेंट दिलेली होती. त्या दिवसापासनं पूर्ण डिपार्टमेंट रात्रीभर इकडनं पूर्ण साहेब आणि छावणी पोलीस स्टेशनचे साहेब व पोलीस हे सर्वजण इकडे चक्कर मारत आहे. रात्रीच्या रात्रभर कमीत कमी दहा दहा वीस वीस जण पोलीस येत आहेत, सिव्हिल ड्रेसवर या ड्रेसवर येत आहेत आणि आमच्या परिसरात लोक सगळे जागे आहेत. कमीत कमी आठ दिवस झाले. आठ दिवसामध्ये इकडनं का काल परवा कॉलेजमध्ये चोरी झाली, पुन्हा विकासनगरमध्ये चोरी झाली, मंगलमूर्ती नगरमध्ये चोरी झाली, गणपती मंदिरावर चोरी झाली. या चोरीच्या नुसार सगळ्या साहेबा लोकांना आम्ही जशी शिकायत केली, जसे छावणी पोलीस स्टेशनमध्ये रात्रीचं जाऊन आम्ही जी कंप्लेंट केली, त्या कंप्लेंटनुसार त्यांनी नोंद घेतली. त्या नोंदनुसार त्यांनी आमच्याकडे दक्षता जास्त घेतलेली. त्या दक्षतेत त्यांनी रात्रंदिवस इकडे चक्कर मारत आहेत. रात्रीच्या आत्ता दोन वाजत आहेत. आम्ही नागरिक तरी झोपून गेलो काही बाकीचे, पण बाकीचे पोलीस डिपार्टमेंट चक्कर मारत आहे. आमचा पूर्ण परिसर डिपार्टमेंटला साथ देत आहे.
थोडं.
सर, गेल्या अ, काही दिवसापासून गाऊन गँगनंतर बनेन पॅन्ट गँगने मोठं धुमाकूळ मालेगाव घातलं आहे. तुम्ही आज रात्रीची गस्त देखील घालतात, काय सांगाल?
एक मागच्या हप्त्यापासून आपल्या कॅम्प किल्ला आणि छावणी विशेषतः या भागामध्ये प्रथमतः गाऊन गँग, नंतर चड्डी गँग, आपण नंतर निष्पन्न झाले की काही टोळी जे चड्डी आणि बनियानवरती राहून स्वतःचे चेहरे झाकून घरफोडीचे प्रयत्न करत आहेत. सुरुवातीला स्वप्नपूर्ती नगर, विकासनगर, नंतर कॉलेजेस, मग एम एस जी कॉलेज असेल, एम यू पी आहे, हे थोडेसे अफेक्टेड होते. कालही रात्री मनमाड चौफुलीचे तिथे दुकानफोडीचे प्रयत्न झालेले आहेत. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही कॅम्प किल्ला छावणीचे डी बीचे कर्मचारी, एल सी बीचे कर्मचारी, आर सी पी तसेच नवीन एरिक बंदोबस्तासाठी आलेले होमगार्ड यांच्यामार्फत आपण बंदोबस्त करत आहोत. तसेच जे जे एरिया इफेक्ट अफेक्टेड झालेले आहेत, लाईक मग स्वप्नपूर्ती नगर आहे, विकासनगर आहे, तर तिथल्या नागरिकांना आपण सोबत घेऊन रात्रगस्त करतो.
Two wheeler, four wheeler
चार करत आहोत. दोन वेळा कॅम्प बघितले, रात्रीच्या भागामध्ये चक्कर आणलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे काही बाहेरच्या एरियामध्ये परंतु आजच्या दिवशी आपण रात्रगस्त
हो. बाहेर निघताना.
आता गस्त सोबत घेऊन आणि नागरिकांना सहभागी घेऊन त्या त्या एरियामध्ये गस्त करण्यासाठी आपण ठेवलेला आहोत. आज आमच्या टीम चालू आहे, सदरच्या घरफोड्या थांबतील आणि लवकरात लवकर त्या आरोपी आपण अरेस्ट करू.
सर, ज्या पद्धतीने एम पीमध्ये, भिवंडीमध्ये, मुंबईसारख्या ती बनियन गँग्स आहे, त्या संबंधित काही टोळी आहे आपल्याकडे सक्रिय असं वाटतं?
आपल्याला मेन मोठ्या गाड्या आपण जर वळवले टू व्हीलर, फोर व्हीलर, बरोबर आहे. म्हणजे जरी हप्ताभरात ह्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्या एरियामध्ये, त्या सेम टायमाला खांडवा भागामध्ये, नळगाव एरियामधून पण काही फुटेज आम्हाला आढळले की जिथे सेम एम ओ बी आणि सेम अटायर असणाऱ्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत.
एखादी मोठी काही काही वेळा चोरी पिकअप पिकअप चेक करून कुठलं
तर असं वाटतंय की जे बाहेरचे काही टोळ्या पर्टिक्युलर एरियामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, तर आपल्याकडेही काही कन्स्ट्रक्शन लेबरर्स किंवा बाहेरून आलेले लोक आहेत ज्यांच्यावरती आमचं सध्या तपासाच्या अनुषंगाने लक्षात येते की ते लोक त्यामध्ये असतील, तर त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
सर, नागरिकांमध्ये आता कुठेतरी भीतीचे वातावरण आपण गस्त घालत आहात, नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना असं जावं ना की भीती बाळगण्याची काही गरज नाही. थोडंसं असं अफवा पण पसरल्या गेलं की त्यांच्या हातामध्ये चाकू आहे, कोयते आहे, तर तसं नव्हतं. काही व्हिडिओमध्ये मी बघितलं तर त्यांच्या हातामध्ये छत्री होती, तर ते एक पॅनिक होते. दुसरं, साधू वेश यांच्या भूमिकेत ते फिरतायत, तर असंही काही नाही आहे. त्याच्यानंतर मला सांगायचं की रात्री तुम्ही जर कुठे जाणार असाल तुमचं घर सोडून किंवा गाव सोडून, तर तुम्ही किमान तुमच्या शेजारच्यांना सांगणं गरजेचं आहे, व्यवस्थित त्याला लॉक लावणं गरजेचं आहे. आपण आपल्या घरी महत्त्वाच्या चौकांमध्ये C C T V footage वाढवा. त्याच्यानंतर जे रिक्षा ड्रायव्हर्स असतील, रात्री वॉचमॅन बँकेचे असतील किंवा काही मंगल कार्यालयाचे जागे असतात, तर त्या लोकांनी थोडंसं जागृत राहून.
तसं रेग्युलर पोलीसचे नाईट राऊंड रोज चालू असतात, परंतु एक पाच दिवसापासून ही घटना जास्त वाढल्या कारणाने आपण विशेष स्टाफ काढतोय. जसं की आता आम्ही जवळजवळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी, एल सी बीचे कर्मचारी, आर सी बीचे कर्मचारी आणि जर होमगार्ड पकडलो तर आम्ही नाही म्हटलं तरी तिन्ही पोलीस स्टेशनचे एक पन्नास लोक सध्या ॲक्टिव्हली नाईट पेट्रोलिंग करत आहोत, रात्रगस्त करतोय किंवा मग नाकाबंदी करत आहोत. आता पाच दिवस झाले, परंतु जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत आम्ही करत राहणार आहोत.
ठीक.